आजच्या या कॉर्नर सभेच्या अध्यक्ष कडूताई, आपल्या सर्वांच्या लाडक्या चैतालीताई, तसेच सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित माझ्या माता भगिनी, बंधू आणि आशुतोष दादांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, आताच चांगले आणि जबरदस्त भाषणं झालेले, तब्येतीप्रमाणे दोघांचे भाषण झालेले आहेत. त्याच्यामुळं मी आता पुढे सांगेल, परंतु अधिकृत उमेदवार आशुतोष दादा आहे आणि घड्याळ हे त्यांचं चिन्ह आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की येत्या 20 तारखेला आपल्याला मतदानाला जायचं आहे आणि मतदानाला गेल्यानंतर आपल्याला प्रत्येकाला, म्हणजे मी सुद्धा राजकारणात असलो तरी प्रत्येकाला ते बटन दाबताना असं थोडंसं दडपण येतं, तर बटन कोणतं दाबायचं, पण यावेळेस दडपण आणायचं नाही. यावेळेस काय आपल्याला दडपण आणायचं नाहीये, कारण की आपला विचार एकदम पक्का आहे, आपला माणूस पण पक्का आहे. 2000 मागे, कारण की 2019ला ज्या वेळेस पहिल्यांदा दादा निवडून आले, तर त्याच्या अगोदरचा मी इतिहास सांगतो की 2014ला सुद्धा आमदारकीला दादा उभे होते, पण त्यांना अपयश आलं. पण अपयश आल्यानंतर ते काही कुठं खचून गेले नाही. त्यांनी 2014 ते 2019 प्रचंड मोठं काम केलं, जनतेमध्ये राहिले, जनतेच्या काही समस्या आहे ह्या जाणून घेतल्या आणि त्याच्या माध्यमातून अमरण उपोषण या कोपरगावच्या पाणी प्रश्नावर केलं. खरा जिवंत पाणी प्रश्न जो जिवंत झाला पाण्याचा, तो आशुतोष दादांनी आणि जी पाणी संघर्ष समिती स्थापन केली होती त्याच्यामध्ये दिनार दादा होते, चवणके आप्पा होते किंवा आपलेच दादांचे सगळे सहकारी होते, त्यांच्या माध्यमातून तो पाणी प्रश्न जिवंत झाला. आशुतोष दादांनी त्याच्यावर अमरण उपोषण केलं आणि सरकारला जागा केलं आणि त्याची दखल आपण सर्वांनी घेतली आणि 2019ला दादांना आमदार केलं. पण आमदार केल्यावर सुद्धा दादा गप्प बसले नाही, म्हणजे कुठंतरी आपला स्वार्थ संपला आणि मग शांत बसायचं, करायचं कशाला पुढचं, असा काही त्यांचा विचार नव्हता. त्यांनी ठाम केलेलं होतं मनात की आपल्याला हा पाणी प्रश्न सोडवायचा आहे. 2019ला आमदार झाल्यानंतर दादाने सातत्याने त्याचा पाठपुरावा केला आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की 131 कोटीची ही योजना कोपरगावच्या पाणी प्रश्नासाठी मंजूर केली आणि आत्ताच 2 महिन्यापूर्वी आपण त्याचं उद्घाटन केलं.
खरं तर या कोपरगाव शहराचं 2019च्या अगोदरची परिस्थिती आणि 2024ची परिस्थिती याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. या 2019च्या पूर्वी या तुम्ही जिथं बसलेले आहेत ना, याच्या शेजारच्या रोडची परिस्थिती काय होती आपल्या सर्वांना माहिती आहे. रोड असेल, पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न या कोपरगावचा म्हणजे डोंगरच होता. पण श्रीकृष्णांसारखं आशुतोष दादांनी या सर्व डोंगर आपल्या करंगळीवर उचलला आणि त्याच्यावर मात करून हजारो कोटींचा निधी या कोपरगाव शहरासाठी उपलब्ध केला. त्याच्या माध्यमातून हे सर्व रोड झाले, पाण्याचा प्रश्न मिटला, आरोग्याचाही प्रश्न मिटला. कारण की आता जे ग्रामीण रुग्णालय आहे ते आता उपजिल्हा रुग्णालयात बदल होणार आहे. त्याचा फायदा असा आहे की आपल्याला पूर्वी जे नगरला जावं लागायचं, छोट्या मोठ्या शस्त्रक्रिया असतील, मोतीबिंदूचं ऑपरेशन असेल, महिलांच्या डिलिव्हरीमध्ये जो काही प्रॉब्लेम यायचा, कॉम्प्लिकेशन झाले तर लोणीला जावं लागायचं, शिर्डीला जावं लागायचं, नगरला जावं लागायचं, ते आता जावं लागणार नाही. ते सर्व काम आपले उपजिल्हा रुग्णालयात होतील. हे सगळं काम करत असताना आमच्या बरोबरच एक माणूस होता जो आता समोर उभा आहे आणि कुठंतरी काहीतरी मलिदा मिळणार आहे. जसं राजाभाऊनी सांगितलं का उभं राहायचं आणि काहीतरी मिळवायचं, हे एकमेव काम त्या माणसाचं आहे. प्रचंड चांगलं भाषण करता येतं बरं का त्यांना. आम्ही सगळे सर्वसाधारण कार्यकर्ते दादांचे, सर्वसाधारण कुटुंबातले. आणि दादा आम्हाला आमचा का वाटतो माहिती का? कारण की दादांनी सुद्धा आमच्या सारखे सर्वसामान्य राहिले. कुठलीही लाज नाही. कोणाच्या घरी बोलवलं तर जाणार, बसणार, जेवणार. कोणी बोलून बघा, इथं बसलेल्यांमध्ये कोणी दादाला जेवायला बोलवा, दादा नाही आला तुम्ही त्याच्या टांगा काढून जाईल. आणि हाच माणूस जर याला दादा शेजारची खुर्ची नाही दिली ना, पार्टीमध्ये भांडणं करणार, लगेच घरी बसणार. मग आपला अरुण भाऊ आहे, भाऊ जाऊ द्या, उद्या देतो तुम्हाला खुर्ची. ही परिस्थिती, सत्य परिस्थिती राजू, आपण बघितलेली सगळ्यांनी. त्याच्यामुळं ह्या अशा लोकांच्या भूलथापांना आपल्याला कुठेही बळी पडायचं नाही. आत्ताच म्हणजे सचिन भाऊनी पण एकदम त्यांच्या तब्येतीसारखं भाषण केलं. त्यांनी सांगितलं की आत्ताच बिळातून निघाले. खरं आहे ते, कोणाच्याही सुखादुखात नाही. तुम्हाला सांगतो, दोन प्रकारचे विकास आम्ही पाहिले या 2014 पासून 2019 पर्यंत. आम्ही दोन प्रकारचे विकास पाहिले. एक विकास होता तो वैयक्तिक विकास, जो समोरच्या उमेदवारांनी करून घेतलाय 10 वर्ष. आणि एक विकास आहे तो आशुतोष दादांनी केलेला आहे, तो जनतेचा विकास आहे. आपण फक्त जनतेचा विकास लक्षात ठेवायचा आहे.
काल त्यांनी एका ठिकाणी भाषण केलं, त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं का आशुतोष दादांच्या आजूबाजूला जे काही कार्यकर्ते आहेत फार उडू राहिले म्हणे, फार भाषण करू राहिले म्हणे. मी त्यांना सांगू इच्छितो की 20 तारीख झाली ना तुम्हाला काढून देतील म्हणे, कुठंच ठेवणार नाही म्हणे, असं त्यांनी वक्तव्य केलं. तुमचे काय टेंडर बिंडर असतील सगळं जातील म्हणे. मला त्यांना सांगायचंय, भाऊ तू एवढी गद्दारी करून दादाच्या विरोधात उभा राहिला, तुझे टेंडर अजून चालू आहे, पहिले ते बंद करतील आणि मग आमच्याकडे पाहतील. ते आमचं आणि दादाच काय करायचं ते आम्ही आमचं पाहू, तो आमचा भाऊ आहे आणि आम्ही त्याचे भाऊ आहे, त्याच्याबद्दल तुम्ही बोलू नका. तुम्ही या कोपरगाव शहराच्या बाबतीत काय केलं, कुठला विकास केला का? तुम्ही दोनदा नगरसेवक झाले, एकदा काळे कुटुंबाने केलं, 5 वर्ष स्वीकृत झाल्या, डिपॉझिट जप्त झालेले, एकदा पब्लिक मधून उभे राहिले होते आणि एकदा कोले कुटुंबाने केलं होतं, कोले कुटुंबाच्या पाठीत खंजीर खुपसला. इकडं आले, आशुतोष दादा बरोबर राहिले, सगळा आर्थिक सामाजिक लाभ घेतला, परत इथं येऊन नगरसेवक झाले, भांडूनच झाले बरं का, दुसऱ्याची संधी होती पण घरी बसले. परत आपला अरुण भाऊ आहेच, भाऊ चला चला चला. मग दादांनी सांगितलं ठीक आहे करा करा. आमचेच नगरसेवकांनी त्याची सांगितली की बाबा जाऊ द्या, नको नाराज करायला दादा, त्याला करा. दिली संधी, त्याला संधी दिली, 5 वर्ष यांच्या बरोबर राहिले. आता लक्षात आलं आता इथून पुढं काही जास्त मिळणार नाही बहुतेक. घेतलं त्याच्या विरोधात, दादांच्या विरोधात फॉर्म भरला, उभे राहिले. अशा या माणसाबरोबर आपण जाणार आहेत का ज्याच्याबरोबर प्रामाणिकपणा नाहीये? तो प्रामाणिकपणाच्या गोष्टी आशुतोष दादांना शिकवते. म्हणजे मी 30 वर्ष झाले पवार साहेबाच्या गाडीत फिरतो. अरे हरकत नाही ना, पवार साहेबाच्या गाडीत फिरून तू कोपरगावसाठी 10 रुपये आणले का? 10 रुपयाचा निधी आणला का? 10 वर्ष नगरसेवक राहिले तुम्ही. अरे 10 वर्षामध्ये 10 लाखाचा एखादा रोड किंवा गटर केली हे तरी दाखवा आम्हाला. मी त्या परवाच्या भाषणामध्ये आणि कालच्या भाषणामध्ये सांगितलं, एखादा रोड गटर केली स्वतःच्या निधीतून अशी दाखवा आणि 1000 बक्षीस घेऊन जा. अजून आले नाही, 3 दिवस झाले आता. असे म्हणजे कसं आहे, आपण सुज्ञ नागरिक आहोत, आपण सर्वसामान्य आहे, पण आपली बुद्धी चंचल आहे, आपण हुशार आहोत, आपल्याला कोणतं बटन दाबायचं हे माहिती आहे. आपल्याला सांगतो 20 तारखेपर्यंत फार लोटांगण घालणार आहेत. आता अनेक गोष्टी बोलायला येणार आहेत, अनेक भूलथापा देतील, अनेक प्रकारचं विष समाजामध्ये पसरवण्याचं काम हे करतायत. पण आपल्याला कोणाच्याही भूलथापांना बळी पडायचं नाही. 20 तारखेपर्यंत त्यांची एकच भूमिका आहे, तुम्हाला सांगतो, 20 तारखेपर्यंत हम साथ साथ है, आणि 20 तारीख झाली रे झाली का हम आपके कोण हे मुंबईला पवार साहेबाच्या गाडीत, बस दुसरं काहीच काम नाही. भाषण करायचे आणि पवार साहेबाजवळ जायचं आणि बस, कार्यक्रम दुसरा काहीच नाही. टेंडर मिळवायचे. मी त्यांना सांगू इच्छितो, माझं किंवा माझ्या बरोबरच्या सहकाऱ्यांचं दादांचं हे नातं अटूट आहे, त्याच्यामध्ये विष कालवू नका आणि जनतेमध्ये विष कालवू नका. आपण आपली लढाई आपल्या पद्धतीने लढा, आम्ही आमची लढाई आमच्या पद्धतीने लढतोय. आम्ही आमची लढाई दादांनी केलेल्या विकासावर लढतोय. आणि एक लक्षात ठेवायचंय आपल्याला सर्वांना, भविष्याच्या पिढीसाठी विकासाबरोबर जायचंय. आणि एकच मूलमंत्र याच्यामध्ये लक्षात ठेवायचा बटन दाबताना का विकास म्हणजे आशुतोष दादा आणि आशुतोष दादा म्हणजेच विकास, एवढा मूलमंत्र लक्षात ठेवून आपल्याला येणाऱ्या 20 तारखेला 1 नंबरचं बटन घड्याळ दाबायचंय. आशुतोष दादांना प्रचंड मतांनी विजयी करायचंय आणि महाराष्ट्रातील पहिल्या 10 आमदारांमध्ये त्यांना नेऊन ठेवायचंय. एवढंच आम्हाला तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.